दि. 21 जुलै आषाढ पोर्णिमा म्हणजेच बौद्ध धम्मातील वर्षावास प्रारंभ. त्याच निमित्ताने प्राचीन धम्मलिपी शिलालेखात उल्लेख असलेल्या कपिचित म्हणजे सध्याच्या लेण्याद्री बुद्ध लेणीवर MBCPR समूहाच्या वतीने एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. पुणे, मुंबई, बीड तसेच स्थानिक अशा 100 लेणी संवर्धकांच्या उपस्थितीमध्ये ही कार्यशाळा अगदी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या कार्यशाळेमध्ये MBCPR समूहाचा प्रमुख उपक्रम सातवाहनकालीन पेहराव हे विशेष आकर्षण ठरले. जणू काय या धरणीवर पुन्हा एकदा सातवाहन साम्राज्य अवतरलेल्याचेच या वेळी जाणवत होते. 2000 वर्षापूर्वीच्या इतिहासातच आपण वावरत असल्याचे यावेळी भासत होते. हा ऐतिहासिक सोहळा उपस्थितांनी याची देही याची डोळा अनुभवला. या कार्यशाळेची सुरुवात ज्या विहारात गणपतीचे अतिक्रमण आहे त्याच विहारात म्हणजे गणपतीसमोर बुद्धवंदना घेऊन करण्यात आली. त्यानंतर जुन्नर शहराचा प्राचीन इतिहास, भौगोलिक स्थान याबद्दल माहिती सांगण्यात आली. लेणी का, कोणी, केव्हा, कशासाठी कोरलेल्या आहेत याबद्दल उपस्थित समुदायाच्या मनात असलेल्या प्रश्नांची उत्तरे यावेळी देण्यात आली. लेणीवर चालता बोलता स्तूपा आणि स्तूपाचे प्रकार, चैत्यगृह, विहार, स्तंभ, शिल्प, भिक्खू निवासगृह, चित्रकला आणि धम्मलिपीमधील शिलालेख याबद्दल सविस्तरपणे माहिती देण्यात आली.
सगळे पहा, म्हणजे सम्राट अशोकाच्या काळामध्ये सातवाहनकालीन जो पेहराव होता तो पेहराव आज या ठिकाणी
साऊंड नका.
आज भगवान बुद्धांनी धम्मचक्र परावर्तित केलं आणि हे धम्मचक्र प्रवर्तित आज आहे. म्हणून आज आपण सामूहिकपणे सर्वजण
चैत्यगृह आपल्याला जे दिसतंय गजपृष्ठाकार आकाराचं हे चैत्यगृह दिसतंय, बरोबर? आणि त्याला आपल्याला दगडी फासळ्या दिसतात. त्यानंतर आपण जर साईडला जर पाहिलं तर त्या साईडला अष्टकोनी पिलर दिसतंय. अष्टकोनी म्हणजे 8. 8 हा बुद्धिझममध्ये कशासाठी वापरला जातो? अष्टांगिक मार्गासाठी. त्यानंतर आपण जर हे पाहिलं, पिलर पाहिले तर पिलरवरती आपल्याला शिल्प पाहायला मिळतात, बरोबर? जसं की आपण वरती वराण्याच्या तिथं पाहिले, तिथं शिल्प होते. आता इथं कोणकोणती शिल्प पाहायला मिळतात कोणी सांगू शकेल? हत्ती आहे, अजून वाघ, सिंह, अजून हे दोनच प्राणी आणि अजून एक तिसरा प्राणी आहे. हा, तर ह्या साईडला पहा, ह्या साईडला जो काही आपला 3 नंबरचा पिलर आहे किंवा 2 नंबरचा पिलर जो उजेडात दिसतोय, हा जो पिलर, या पिलरवरती बघा आपल्याला एक शिल्प पाहायला मिळतं. ते शिल्प कोणतं आहे माहिती आहे का? मी तिथं सांगितलं होतं तुम्हाला ग्रीक संस्कृती, ग्रीक शिल्पकला, अर्धा माणूस अर्धा प्राणी, स्फिंक्स म्हणतात त्याला.
इजिप्तचे जे स्फिंक्स आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. बघा, त्या स्त्रीच्या कानातलं बघा किती स्पष्टपणे कोरण्यात आलेले, म्हणजे शिल्पकाराने किती स्पष्टपणे हे कोरलेलं आहे. त्यानंतर अर्धा प्राणी अर्धा माणूस असलेलं आपल्याला शिल्प इथं पाहायला मिळतं. तर ठीक आहे, आता ही झाली या चैत्यगृहाबद्दल शॉर्टमध्ये माहिती. आता जो काही आपण पुढे स्तूप पाहतोय, प्रतिकृती आपल्याला त्याच्याबद्दल माहिती मिळेल.
आणि चौथा उद्देशिका स्तूप. ते हे चार प्रकार असतात. तर चार प्रकारांमधले हा शारीरिक स्तूप आहे. या स्तूप कशासाठी कोरला जायचा? कारण की जे काही आरंभ भिक्खू असतील, आरंभ थेरो, महाथेरो, भदंत, गणाचार्य, म्हणजे अशी वेगवेगळी बुद्धिझममध्ये एक पदवी असायची. तर जे वेगवेगळ्या पदव्या असायच्या, तर त्यांच्या स्मरणार्थ किंवा आपण काय म्हणतो त्यांच्या अस्थि ठेवण्यासाठी हा स्तूप बांधला जायचा. तर स्तूपाचे आपण आता प्रकार बघितले. आता आपण बघूया स्तूपाचे भाग. आता पहिली सर्वात पहिली जी खालची एक पट्टी कोरलेली आहे ती पट्टी आहे जोडकर. त्याच्यानंतर मधली भाग आहे अधिष्ठान म्हटलं जातं किंवा मेदी. त्याच्यानंतर वरच्या बाजूला वेदिका पट्टी, त्या वेदिका पट्टीवर आपल्याला तीन भागमध्ये कोरण्यात आलेले आहे. तर पहिल्या भागामध्ये बुद्ध, धम्म आणि संघ, म्हणजे असे तीन प्रकारांमध्ये तीन कोरलेले आहेत, त्रिरत्न दर्शवलं. त्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला अंड पाहायला मिळते. त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला यष्टी, हार्दिका आणि या ठिकाणी छत्रावली आपल्याला दिसत नाही. छत्रावली पण दोन प्रकारची असते, एक म्हणजे दगडी छत्रावली आणि दुसरी लाकडी छत्रावली. ते या ठिकाणी दिसत नाही. पुढच्या बाजूला जो काही स्तूप आहे त्या ठिकाणी आपल्याला दिसतो.
महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी असलेल्या शिलालेखांमध्ये धान्याचा व्यापारी व सुवर्णकार म्हणजे सोनार असे व्यावसायिक, त्यानंतर कल्याण या शहराचे प्राचीनत्व असले सादर करणारे नाव, त्यानंतर एकाच घरातील आजोबा असेल, मुलगा असेल, नातू असेल अशा तिन्ही पिढ्यांचा उल्लेख असलेला शिलालेख, 2000 वर्षापूर्वी महिलांचे लेणी कोरण्यामागील दान, या लेणीला कपिचित लेणी असे नाव का पडले त्याचा उल्लेख असलेला धम्मलिपीमधील शिलालेखांचे त्या काळातील साजेशा अशा पेहरावसहित साध्या सोप्या भाषेत वाचन करण्यात आले. या ठिकाणी असलेली चित्रकारिता फारच सुंदर आहे. प्रवासामध्ये असताना समूहाने 1931मध्ये बहिष्कृत परिषदेसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नारायणगाव शहरात ज्या ठिकाणी 23 व 24 मे या दिवशी थांबले होते त्या संध्याकाळच्या सुमारास समूहाने तुळजा बुद्ध लेणीला धावती भेट दिली. या ठिकाणी असलेला आगळा वेगळा कुठेही न सापडणारा स्तूप पाहून मन होऊन गेले. जड अंतःकरणाने सर्वांचा निरोप घेऊन परतीचा प्रवास सुरू झाला तो लवकरच पुढील लेणीवर एकत्र येण्याच्या निश्चयानेच.
नमो.